उपोषणाला बसले त्या दिवसापासून आजतागायत पिंपरी पेंढारमधले असंख्य कार्यकर्ते दादा विजय कसे होतील याच्याकडे लक्ष ठेवून होते, आपल्या जीवाचं रान करत होते. दादांवरती अनेक कांड केली गेली, परंतु आपल्या गावातल्या या सर्व कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतोय. हे कार्यकर्ते तुमच्या आमच्यातले आहेत, सफेद बगळे नाहीत. एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एकही कुठल्या पक्षाचा नेता नाही. आमच्या अंगावर वाटतंय सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या पद्धतीने काम करत होते, परंतु आपल्या गावामध्ये एक मोठं रॅकेट होतं आणि त्या रॅकेटचं नाव आहे ठेकेदार. ठेकेदार बैलाचं मटण आणून वाटत होते काय? मलिदा गॅंग. अरे काय कामं केली तुम्ही? 3 महिन्यापूर्वी शिंदेपटाचा रस्ता केला म्हटले, शिंदेपटाचा मी टाकलंय ग्रुपला, 8.5 लाख रुपयाचा रस्ता होता. 3 महिन्यात रस्ता फुटलाय, जाऊन बघा. 3 महिन्यात किती लाखाचा? 8.5 लाखाचा. किती धिक्कार! तेच पैसे तुम्ही जनतेला वाटत होते. अरे जर चांगलं काम केलं असतं ना तर ही वेळ तुमच्या आली नसती. पिंपरीत तुमचं काय झालंय? 700 किती? 700 ना, 700 मत ना पिंपरीत. आमच्या स्वर्गभूमीचा अभिमान आहे आम्हाला. त्या स्वर्गभूमीमध्ये 10 लाख रुपये तुम्ही खाल्लेत, एक वीट सुद्धा तुम्ही मांडली नाही. स्वर्गभूमीमध्ये एक वीट न मानता 10 लाख रुपये तुम्ही तिथून काढून घेतलेत आणि आम्हाला शिकवता काय? आम्ही तुमचा जाहीर निषेध केला होता, परंतु या गावचे उपसरपंच ठेकेदार अमोल वंडेकर यांनी सांगितलं, दादा पाया पडतो, तेवढी पोस्ट मागं घ्या, मग तुमचा जाहीर निषेध करतो, तुम्ही 10 लाख रुपये स्वर्गभूमीमध्ये खाले. अरे काय आहे? घाटाला दगडी कोणत्या? घाटाला निधी किती घेतला? 20 लाख. दगडी कोणत्या वापरल्या? विकत आणल्या का? कसं काम आहे? उकारणार सर्व, लावणार, त्याची क्वालिटी बघायला लावणार.
म्हणून तर दादाला निवडलंय.
एवढं करून तुम्ही आमच्याकडून 4 लाख रुपये गोळा केले लोकांकडून. कुणी केलंय? या ठेकेदारांनी केलंय, मलिदा गँगने केलंय. मलिदा गँगला आमचं आव्हान आहे, पुढील 5 वर्षात तुम्हाला एक सुद्धा काम मिळून देणार नाही. नाव सांगत नाही जयसिंग कोटेचं. आमचं भांडण दुसऱ्या तिसऱ्याशी कोणताशी नसताना फक्त या मलिदा गँगशी आहे. मलिदा गँगला हे चॅलेंज आहे. तुम्ही जे जे पाप केलंय पिंपरी पेंढारमध्ये, 3300 कोटीचं पाप केलंय. अहो पाटाचा रस्ता काय हो, 4 महिने झालंय, किती खड्डे पडलेत? काय आहे, खडकेश्वरच्या रस्त्याला 40 लाख रुपये टाकले, 40 लाख कशासाठी? शरददादांनी 10 लाखाचा रस्ता केला होता खडकेश्वरचा. आजही जाऊन बघायचा होता रस्ता कसा आहे. आणि 40 लाखाच्या रस्त्यात आजही खड्डे पडले, 2च महिने झाले रस्ता केलाय. अरे काय पद्धत? आमचा तो तोरबेटचा रस्ता किती लाखाचा रस्ता आहे? 20 लाख. अरे पडले ना खड्डे 2 महिन्यात. आता चॅलेंज देतो आणि सांगतो, विश्वकर्माचं मंदिर बांधाय काढलंय, सभा मंडप बांधाय काढलंय. माझ्या दादाने, आपल्या दादाने स्वखर्चातून सभा मंडप बांधला होता. जो कोण ठेकेदार आहे त्याला चॅलेंज देतो, उद्यापासून काम चालू कर, नाहीतर उद्यापासून तुझं इन्स्पेक्शन लावले गंमत आमच्यामध्ये आहे. उद्या काम चालू कर. विश्वकर्मा मंदिर आणि फोडलेल्या रस्त्याचं उद्यापासून काम चालू कर, नाहीतर तुझ्यावरती फौजदारी गुन्हा केल्याशिवाय जयसिंग पोटे राहणार नाही. त्याचप्रमाणे नवलेवाडीची स्मशानभूमी आहे का वर्क ऑर्डर? उद्यापासून जो कोण ठेकेदार आहे त्याला सांगतो, ते काम चालू कर, ना तर तुझ्यावरती सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जनतेला दिशाभूल करता, चुत्या बनवता आणि आमच्या दादावर नको ते आरोप करता काय? तुम्हाला सोडणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, माझ्या माता भगिनींनी निवडणूक हातात घेतली. मला पोटेमाळ्यातून फोन येत होते, गाजरपटातून फोन येत होते, दुर्गुडपटातून फोन येत होते, नवलेवाडीतून फोन येत होते, आम्हाला प्रचाराला उतरा, आम्हाला दादांच्या प्रचाराला यायचंय. अरे समोरच्याला विकात मजुरी जर प्रचाराला बायला लागत होत्या. मला अभिमान आहे आमच्या मतदार भगिनींचं की त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं आम्हाला मतदार प्रचाराला यायचंय. त्यांचे शतशः आभार मानतो. सर्व तरुण पोरांचे, सर्व मतदारांचे, ज्यांनी ज्यांनी आपल्या खिशातून पैसे घेतले, पैसे खर्च केले, अशा अनेक कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. समाज मंदिर होईल, काळजी नका करू, त्याचं सुद्धा करतो मी. काय करायचंय, खड्डे खाणून ठेवलेत, काम चालू करायला लागेल, अन्यथा फौजदारी गुन्हा दाखल. सांगतो, ज्यांनी ज्यांनी शरददादा सोनवणे यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांच्या विश्वासाला कुठलाही तडा जाऊ देणार नाही, हा शब्द जयसिंग पोटे यांचा आहे. पिंपरी पेंढारमध्ये यांनी सांगितलं होतं आमदार झाल्यावर 5 वर्षापूर्वी की पहिलं काम कुठलं करीन तर टोल नाका हलवीन. टोल नाका हटला नाही, परंतु सांगतो, दुर्गुडपट वेटेकर पटाचा रस्ता हा सर्वात पहिल्यांदा झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खिशात हात घालून आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्यासाठी जीवाचं रान केलं, अशा सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून स्वागत करतो. आणि दादा आज मुंबईला गेले, मुंबईला गेले. एकनाथ शिंदेचं हेलिकॉप्टर राजुरी या ठिकाणी आलं होतं आणि दादांनी सांगितलंय की मी या शिव जन्मभूमीसाठी मंत्रीपद आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. अहो, जगात सर्वात उंच पुतळा कुणी बांधला?
गोरगरीब जनतेचं शुभविवाह कोणी केले? गोरगरीब जनतेचे अश्रू पुसण्याचे काम कोणी केले? कुठं होता हा साखर सम्राट? कुठं होतं हे सर्व? आमच्या दादावरती आरोप केले, तुम्हाला आम्ही सोडणार नाही. सर्वांचे एकदा आभार मानतो आणि थांबतो. सर्वांनी शांततेत घरी जा. तुम्हाला या विजयाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.